Hi hello, welcome to my new blog. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बऱ्याच दिवसातून ब्लॉग टाकलेला आहे आज. तर ब्लॉग तर शूटिंग घेतलेले असतात, व्हिडिओज तर असतात, पण व्हॉइस ओव्हर करायला जरासं जमत नाही, कारण मुलांची मध्ये मध्ये काही ना काहीतरी कामं असतात आणि मग त्यामुळे व्हॉइस जोडणं थोडंसं कठीण जातं. त्यामुळे नेहमी नेहमी सततच व्लॉग करणं नाहीच पॉसिबल होत. व्हिडिओज तर बरेचसे बनवलेले असतात. तर आजचा जो व्लॉग आहे तर ते मी संध्याकाळचं जे रुटीन आहे तर ते शेअर करणार आहे मी. इव्हिनिंगचा व्लॉग आहे. तर सर्वात आधी तर संध्याकाळी किचनमध्ये आलं की पहिला तर चहा घ्यायची इच्छा होते आणि आता इथं तर पाऊस आहे, त्याच्यामुळं पाऊस असल्यामुळं तर चहा प्यायची बऱ्यापैकी इच्छा होते. आणि मीरा पण होती माझ्यासोबत, तर तिला मी चहा आणि दूध घ्यायचं का विचारलं तर तिला हळद दूध घ्यायचं होतं. बऱ्यापैकी वेळाला तिला चॉकलेट दूध वगैरे पण नाही आवडत, हळद दूधच आवडतं. तर मी दूध घेतलं आहे एका पातेल्यामध्ये आणि त्याच्यामध्ये थोडंसं आलं टाकलं आहे, कारण पावसाळा आहे. त्यानंतर आत्ता मध्यंतरी तिची तब्येत पण ठीक नव्हती, त्याच्यामुळं मी हळद दूध देताना तर त्यामध्ये थोडंसं आलं पण खिसून टाकते. आणि एकीकडे मी चहा पण ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पण आलं टाकलं आहे आणि साखर आणि चहापत्ती टाकली आहे. तर कितीही आपण सावकाश काम केलं किंवा गॅस कमी असला तरी थोडं तरी गॅस खराब होतोच. तर दूध जे आहे ते थोडंसं सांडलेलं आहे बाहेर, तर मग ते पण लगेचच क्लीन करावं लागतं, नाहीतर त्याचे डाग जे आहेत तर ते निघत नाहीत आणि मग ते घासायला फार त्रास होतो. तर त्यामुळे ते मी पटकन क्लीन करून घेतलं आणि दूध आहे तर ते पण गाळून घेतलं मी तिच्यासाठी आणि ते थोडंसं थंड करायला ठेवलं आहे. त्याचबरोबर चहा पण झालेला आहे. तर चहा आणि खारी, तर तिला खारी पण थोडीशी दिली मी खायला. तिला जास्त काही खायची इच्छा नव्हती, तिला फक्त हळद दूधच प्यायचं होतं. त्यामुळे हळद दूध आणि खारी घेऊन आम्ही मी टाईम स्पेंड केला, कारण हा जो टाईम असतो हा स्वतःसाठीच असतो, एक दहा मिनिटाचा, आणि नंतर लगेचच संध्याकाळची पण तयारी करायची असते. तर थोडा वेळ बसून तिच्याशी थोड्याशा गप्पा पण मारल्या, तिच्या ॲक्टिव्हिटीज वगैरे कंप्लीट करायचे तिला, त्याबद्दलही तिचं चालू होतं, कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत काय काय ते सांगत होती ती. आणि चहा आणि खारी खाऊन घेतली आहे मी. त्यानंतर दूध थोडंसं गरम होतं त्यामुळे ती थोडीशी खारी खात होती माझ्यासोबत आणि दूध थोडं थंड झालं की त्यानंतर तिने दूध घेतलं. नंतर मी थोडीशी भांडी जी आहेत तर ती चहाची क्लीन करून आता संध्याकाळचं जे स्वयंपाक करायचं होतं तर त्याला सुरुवात करते आहे. तर सर्वात आधी तर मला जे भाजीसाठी लागणारे ज्या गोष्टी आहेत तर ते सर्व आधी प्रिपेअर करून घेते मी आणि नंतर मग भाजी टाकते, जेणेकरून तीनही गॅसवर पटकन दोन भाज्या आणि भात वगैरे तयार होईल. तर एक प्लेट घेतली, त्याच्यामध्ये मी कांद्याचे जे टरफल आहेत आणि टोमॅटो जे आहे तर ते पण चिरणार आहे, तर त्याच्या बिया आहेत तर त्या पण मी काढून घेणार आहे. तर आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीर तर त्याची जी पेस्ट आहे तर ती मी एक्स्ट्राची तीन चार दिवस पुरेल इतकी करून ठेवते बऱ्यापैकी वेळेला. तर ती पण आता थोडीशी राहिली होती आणि मिक्सरच्या भांड्यातून डब्यात काढायची राहिली होती. ॲक्च्युली मी तसंच वापरत होते, पण आता मला प्युरी करायची होती टोमॅटोची, त्याच्यामुळे ते मिक्सरचं भांडं जे हवं होतं. तर मी मटकी आणि बटाट्याची सुकी भाजी करते. मटकी थोडीशी कमी होती त्यामुळे त्यामध्ये मी ॲडिशनल बटाटा टाकलेला आहे. बटाटे ही अशी गोष्ट ही कोणतीही भाजी जर कमी असेल तर त्याच्यामध्ये आपण एक भाजी वाढवण्यासाठी तर ते बऱ्याच वेळा रेसिपीजमध्ये वापरतात. बटाट्याची सेपरेट भाजी खूप कमी बनवली जाते. आणि भाजी करताना मीराचं जे आहे त्या अभ्यासाचं काही ना काहीतरी विचारायचं चालू असतं. ज्यावेळेस मी शांत बसलेले असेल ना तेव्हा ती कधीच विचारायला येत नाही. कितीही वेळा अभ्यास करायचं म्हटलं तर ती करत नाही आणि असं काही ना काहीतरी स्वयंपाकाची घाई असेल तर तिला मध्ये मध्ये काही ना काहीतरी क्वेश्चन विचारायचे असतात. आणि भाजीची तर प्रिपरेशन केली आहे मी आणि भाजी पण फोडणी करते आहे. तर कांदा परतला, त्यानंतर लसूण खोबरं त्यामध्ये टाकलं आहे आणि कांदा लसूण मसाल्यामध्ये अगदी सिम्पल अशी रेसिपी आहे ही, खूप जास्त मसाले वगैरे त्याला वापरले नाहीत. तर अशी त्याची टेस्ट जी आहे तर ती खूप छान येते. आणि आधी मी सगळी प्रिपरेशन केल्यामुळे पटकन अशी भाजी, एक भाजी झाली की दुसरी पण भाजी आपल्याला करून घेता येते. तर मी डाळ पण शिजवलेली होती ऑलरेडी. तर मूगडाळ आणि तुरीच्या डाळीची मिक्स अशी आमटी बनवायची होती. तर डाळ तर ऑलरेडी शिजवून घेतली होती कुकरमध्ये. आणि कढईमध्ये तेल गरम केलं, तेलामध्ये जिरे मोहरी आणि थोडंसं हिंग टाकलं आणि कांदा टोमॅटो थोडंसं परतून घेतलं. जो कांदा मी आधी चिरलेला होता तो थोडासा कांदा ठेवला, कांदा खूप जास्त नाही लागत. आणि लाल तिखट, मीठ, हळद सर्व ॲड केलं आणि जी शिजवलेली डाळ आहे तर ती ॲड केली. आणि ते दोन्ही भाज्या दोन्ही गॅसवर ठेवून मला यांचा अभ्यास पण थोडासा घ्यायचा होता. पार्थ तर अभ्यास करायचं म्हटलं तर काही ना काहीतरी रिझन असतात, त्याला बसवावं लागतं. मीरा तिचा तिचा अभ्यास करते बऱ्यापैकी वेळेला, पण तो झोपेतून नुकताच उठला होता आणि असाच लोळत पडलेला होता. तर त्याला मी खूप वेळ झालं ट्राय करते की अभ्यास करेल अभ्यास करेल, पण बॅग आणून ठेवली तरी त्याचं काही आता खाऊ दे, आता थोडा वेळ टी व्ही बघायचं असं चालू असतं. तर त्याला खूप अभ्यास करण्यासाठी खूप फोर्स करावं लागतं त्याला. तर मी नोटबुक वगैरे त्याचं चेक करत होते की कोणतं कोणतं इनकम्प्लीट आहे. तो पण थोडासा आजारी असल्यामुळे बऱ्याच वेळा त्याचं स्कूल मिस झाला आणि बराचसा जो होमवर्क आहे तर तो पेंडिंग होता. आणि आता सलग दोन तीन दिवस सुट्ट्या आहेत, सॅटर्डे संडे आणि मंडेला पण घटस्थापनेची सुट्टी असल्यामुळे आता ते जे रिकवर करून घ्यायचे, जे मागे राहिलेलं जो होमवर्क आहे ते पेंडिंग ते सुद्धा.
मीराचा अभ्यास चालला आहे आणि मला पण त्याच्या बुक्स चेक करायचं ते चाललं आहे आणि Parth मात्र शांतपणे पडून राहिलेला आहे. तो काही अभ्यास करण्याचं नाव घेईल असं वाटत नाही आहे, पण तरीही त्याला फोर्सफुली अभ्यास करायला बसवावंच लागणार आहे. तर ते मी सर्व चेक करून मी माझं बाकीचं जे काम आहे स्वयंपाकाचं राहिलेलं तर ते पण आवरून घेणार आहे. तर असा होता एक साधा सिंपल व्लॉग. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Life with Meera and Parth ते आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे नवीन नवीन व्हिडिओज असतील, व्लॉग्स असतील, रेसिपी व्लॉग असतील तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching my video. Thank you. Bye bye.